जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर मुख्य बाजारावर मंचर मंचर ए पी एम सीचे कांदा बाजारभाव मंगळवार दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीचे. आज मंचर ए पी एम सीमध्ये कांदा आवक सत्तावीस हजार एकशे नऊ पिशवी तब्बल कांदा आवक झाली होती. बाजारभाव गोळे कांदे पासष्ट पिशवी या मार्केटमध्ये निवडक तीनशे ऐंशी ते चारशे रुपये प्रति दहा किलो विकले गेले, तर गोळ्या कांद्यांना तीनशे पन्नास ते तीनशे सत्तर रुपये असा बाजारभाव पाहायला मिळाला. सुपर मीडियम कांदे तीनशे दहा ते तीनशे पन्नास रुपये, गोल्टा गोल्टी कांदे दोनशे तीस ते तीनशे दहा रुपये, तर बदले चिंगळी कांदे एकशे तीस ते दोनशे रुपयापर्यंत विकले गेले. मंचर ए पी एम सीमध्ये आठवड्यातून तीन दिवस लिलाव असतात, रविवार, मंगळवार व गुरुवार. धन्यवाद. व्हिडिओ जर आवडले असतील शेअर व लाईक नक्कीच करत जा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. दररोजचे अपडेट, शेतीविषयी माहिती सर्व काही एकाच जागी भेटेल. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.